स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. टॉर्चची लाईट का मारतो म्हणून जाब विचारण्यासाठी गेलेल्या व्यक्तीलाच 4 जणांकडून मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना कर्जतमध्ये घडली आहे. देवेंद्र भीमा पवार असं या पीडित व्यक्तीचं नाव असून त्याला सालवड येथे राहणारे 4 जणांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. पीडित व्यक्ती हा फार्महाऊस येथे देखभालीचं काम करत होता. दरम्यान ही घटना रात्रीच्या वेळेस घडली आहे. कर्जत नसरापूर हद्दीत येत असलेल्या सालवड शिवान्य ग्रीन फार्महाऊसमध्ये 26 वर्षीय देवेंद्र भीमा पवार हा देखभालीचं काम करतो. 28 फेब्रुवारीच्या रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास देवेंद्र पवार हा जेवण करून घरी झोपण्याची तयारी करत असताना गावातील काही तरुण हे फार्महाऊसमध्ये टॉर्चची लाईट मारत होते म्हणून पवार यांच्या निदर्शनास आलं होतं. यावेळी पवार यांनी लाईट का मारतात म्हणून तरुणांना जाब विचारला असता या गोष्टीचा राग मनात धरून उपस्थित तरुण प्रकाश दत्तात्रय भोसले, विराज विलास भोसले, राज संदीप सावंत, मंगेश गोपाळ भोसले यांनी शिवीगाळ करून मारहाण केली. शिवाय जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप पवार यांनी तरुणांवर केलाय. याबाबत पीडित देवेंद्र पवार यांच्या सांगण्यावरून कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस राजेंद्र दुसाणे हे करत आहेत. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.